नमस्कार मैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक I C D S कायदे या घटकावरती आधारित अतिसंभाव्य सराव प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जे प्रश्न पाहणार आहोत ते परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत, तसेच त्यांचं विश्लेषण सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो मध्येच स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, पॉक्सो ऍक्ट दोन हजार बारा नुसार बालकाचा अश्लील साहित्य बनवण्यासाठी वापर केल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन दोन, पाच वर्षे कारावास व दंड. ठीक आहे, पॉक्सो ऍक्ट दोन हजार बारा म्हणजे लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा या अधिनियम किंवा कायद्यानुसार बालकाचा अश्लील साहित्य बनवण्यासाठी जर वापर केला तर पाच वर्ष कारावास व द्रव्यदंड ही शिक्षा होऊ शकते. ही जी तरतूद आहे ती या अधिनियमातील कलम चौदा मध्ये करण्यात आलेली आहे. ही जी शिक्षा आहे पाच वर्ष कारावास व द्रव्यदंड ही शिक्षा पहिल्या अपराधाकरिता देण्यात आलेली आहे, पहिल्या अपराधासाठी. दुसऱ्या व नंतरच्या अपराधासाठी कोणती शिक्षा आहे तर हीच शिक्षा वाढवून आहे सात वर्षे कारावास आणि दंड दुसऱ्या व नंतरच्या अपराधासाठी. आलं लक्षात? बालकाचा अश्लील साहित्य बनवण्यासाठी वापर केल्यास पॉक्सो ऍक्ट नुसार कोणती शिक्षा होईल? पहिल्या अपराधाकरिता पाच वर्ष कारावास व द्रव्यदंड आणि दुसऱ्या अपराधाकरिता दुसऱ्या व नंतरच्या अपराधाकरिता सात वर्ष कारावास व द्रव्यदंड ही शिक्षा होईल. दुसऱ्या व नंतरच्या अपराधाकरिता म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीने बालकाचा अश्लील साहित्य बनवण्यासाठी वापर केलेला आहे व हा अपराध त्याने पहिल्यांदाच केलेला आहे, याच्यासाठी त्याला जर पाच वर्ष कारावास व द्रव्यदंड ही शिक्षा झाली व ही शिक्षा भोगून तो बाहेर आला आणि त्याने पुन्हा हाच गुन्हा रिपीट केला, म्हणजे पुन्हा त्याने बालकाचा अश्लील साहित्य बनवण्यासाठी वापर केला, म्हणजेच त्याने तो गुन्हा आता दुसऱ्यांदा केलेला आहे, मग याच्यासाठी त्याला कोणती शिक्षा होईल तर सात वर्ष कारावास व द्रव्यदंड ही शिक्षा होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न पहा, जेव्हा विवाहातील कोणताही पक्ष अज्ञान असेल तेव्हा बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कोणत्या कलमात असा बालविवाह प्रतिबंध करणारा मनाई हुकूम काढण्याची तरतूद करण्यात आलेली आहे? प्रश्न समजून घ्या, जेव्हा विवाहातील कोणताही पक्ष अज्ञान असेल तेव्हा बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कोणत्या कलमात असा बालविवाह प्रतिबंध करणारा मनाई हुकूम काढण्याची तरतूद करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, कलम तेरा.
ज्या विवाह पक्षातील एक पक्ष किंवा दोन्हीही पक्ष हे अज्ञान असतील तर असा विवाह बालविवाह समजला जातो. आणि अशा बालविवाहाबद्दल जेव्हा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांना माहिती मिळेल तेव्हा ते या कलम तेरा नुसार कलम तेरा नुसार असा बालविवाह प्रतिबंधित करणारा मनाई हुकूम काढू शकतात. व अशा मनाई हुकुमाचे पालन न करणारी व्यक्ती म्हणजेच या मनाई हुकुमाचे उल्लंघन करून बालविवाह लावणारी व्यक्ती दोन वर्षे कारावास दोन वर्षे कारावास किंवा एक लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही शिक्षेस पात्र असेल. आलं लक्षात? जेव्हा विवाहातील कोणताही पक्ष हा अज्ञान असेल किंवा दोन्हीही पक्ष अज्ञान असतील तर असा विवाह हा बालविवाह समजला जातो, जो की कायद्याने काय आहे, प्रतिबंधित आहे. आणि अशा बालविवाहाबद्दल जेव्हा प्रथम वर्ग न्याय दंडाधिकाऱ्यांना माहिती मिळेल तेव्हा ते कलम तेरा नुसार बालविवाह प्रतिबंध अधिनियमाच्या कलम तेरा नुसार असा बालविवाह प्रतिबंधित करणारा मनाई हुकूम काढू शकतात. आणि अशा मनाई हुकुमाचे उल्लंघन करून बालविवाह लावणारी व्यक्ती ही दोन वर्ष कारावास किंवा एक लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही शिक्षेस पात्र असेल. ही तरतूद कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे तर कलम तेरा मध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच अशा पद्धतीने मनाई हुकुमाचे उल्लंघन करून लावण्यात आलेला जो विवाह आहे तो शून्यवत ठरविला जातो. शून्यवत म्हणजे त्या विवाहाचे कोणतेही अस्तित्व उरत नाही, म्हणजेच तो रद्द ठरतो. बालविवाह शून्यवत ठरवणारी तरतूद कोणत्या कलमात आहे तर कलम चौदा मध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे. बालविवाहाची व्याख्या कोणत्या कलमात देण्यात आलेली आहे तर बालविवाहाची व्याख्या कलम दोन बी मध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मधील डॅश कलमानुसार राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते. ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार कलम सतरा. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सतरा नुसार राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते. दोन हजार सात मध्ये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली. कोणत्या कलमानुसार करण्यात आली तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच च्या कलम सतरा नुसार ही स्थापना करण्यात आली. आणि अशा पद्धतीने राज्य बाल हक्क संरक्षण आयोग स्थापन करणारे आपले महाराष्ट्र जे आहे ते भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे.
ठीक आहे. या आयोगामध्ये राज्य बाल हक्क संरक्षण आयोगामध्ये जवळजवळ सात सदस्य असतात, एक अध्यक्ष आणि सहा सदस्य असे मिळून यामध्ये एकूण सात सदस्य असतात. अध्यक्ष जे असतात ते समाजामध्ये नाव लौकिक असणारी व्यक्ती, अशी व्यक्ती ज्यांनी बालकांसाठी कार्य केलेले आहे अशी व्यक्ती या आयोगाची अध्यक्ष असते. ठीक आहे. आणि त्याचबरोबर या आयोगामध्ये कमीत कमी दोन महिला सदस्य असणे आवश्यक आहे. ठीक आहे, आलं लक्षात? सात पैकी किमान दोन महिला सदस्य यामध्ये असणे आवश्यक आहे. सध्या महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहे श्रीमती सुशीबेन शहा. सुशीबेन शहा सुशीबेन शहा हे सध्या महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षणाच्या अध्यक्ष आहेत. दोन हजार बावीस मध्ये दोन हजार बावीस मध्ये सुशीबेन शहा यांची राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कार्यकाळ किती असणार आहे? म्हणजेच राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांचा कार्यकाल किती असतो? तर तीन वर्षांचा असतो. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा नुसार अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी केलेल्या अपराधासाठी अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर व्यक्तीला पकडले असल्यास पुढील कार्यवाही ही डॅश डॅश. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, अठरा वर्षे पूर्ण न केलेल्या बालकाप्रमाणे केली जाईल. आलं लक्षात? बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा म्हणजे ज्याला आपण शॉर्टमध्ये जे जे ऍक्ट म्हणतो, juvenile justice, J J act दोन हजार पंधरा नुसार अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी केलेल्या अपराधासाठी अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर व्यक्तीला पकडले असल्यास पुढील कार्यवाही ही अठरा वर्ष पूर्ण न केलेल्या बालकाप्रमाणे केली जाईल. ठीक आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीने अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी एखादा अपराध केला असेल, म्हणजेच बालक असताना एखादा अपराध केला असेल व त्या अपराधासाठी त्याला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पकडण्यात आले असेल, म्हणजेच तो आता व्याख्येप्रमाणे बालक राहिलेला आहे का? तर नाही, कारण जे जे ऍक्ट नुसार अठरा वर्ष पूर्ण न केलेली व्यक्ती म्हणजे काय आहे? बालक आहे. मग अशा व्यक्तीला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पकडण्यात आले असेल तर त्या व्यक्तीस चौकशीच्या कार्यवाहीत बालकच समजले जाते व ही तरतूद कोणत्या कलमात आहे? तर या अधिनियमातील कलम सहा मध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे, कलम सहा मध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ च्या कोणत्या कलमाने शाळेमध्ये बालकास शारीरिक शिक्षा करण्यास व मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध केलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, कलम सतरा.
ठीक आहे. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ म्हणजे right to education R T E दोन हजार नऊ नुसार कलम सतराने शाळेमध्ये बालकास शारीरिक शिक्षा करण्यास व मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पीसीपीएनडीटी कायदा खालीलपैकी कोणत्या गोष्टीस विरोध करतो? ठीक आहे. पीसीपीएनडीटी कायदा म्हणजे गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोग निदान तंत्रे अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव, Pre Conception and Prenatal Diagnostic Technique Act nineteen ninety four हा जो अधिनियम आहे तो कोणत्या गोष्टीस विरोध करतो असा प्रश्न आहे. थोडक्यात आपल्याला या ठिकाणी अधिनियमाचा उद्देश विचारण्यात आलेला आहे. तर पहा, कोणत्या गोष्टीस विरोध करतो हा अधिनियम, तर याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, लिंग निदान. ठीक आहे. पीसीपीएनडीटी कायदा हा लिंग निदान करण्यास विरोध करतो, थोडक्यात प्रतिबंध करतो. या अधिनियमातील कलम तीन ए जो आहे तो लिंग निवड करण्यास प्रतिबंध करतो, लिंग निवड. तर कलम सहा जो आहे तो लिंग निदान करण्यास प्रतिबंध करतो. आलं लक्षात? कलम तीन ए लिंग निवड करण्यास प्रतिबंध करतो, तर कलम सहा लिंग निदान करण्यास प्रतिबंध करतो. लिंग निवड आणि लिंग निदान यामध्ये काय फरक आहे, तर आपल्या चॅनलवरती हा अधिनियम जो आहे तो डिटेलमध्ये आपण पाहिलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. एकदा तो व्हिडिओ नक्की चेक करा, म्हणजे ह्या दोन्ही कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कोणत्या कलमानुसार वैद्यकीय मंडळ स्थापन केले जाते? ठीक आहे. वैद्यकीय गर्भपात अधिनियम M T P Act, Medical Termination of Pregnancy ऍक्टच्या कोणत्या कलमानुसार वैद्यकीय मंडळ स्थापन केले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, कलम तीन दोन सी. ठीक आहे. वैद्यकीय गर्भपात अधिनियमाच्या कलम तीन दोन सी नुसार वैद्यकीय मंडळ स्थापन केले जाते. आता या वैद्यकीय मंडळाची रचना जर पाहिली तर या वैद्यकीय मंडळामध्ये एक स्त्रीरोग तज्ज्ञ असतो, एक बालरोग तज्ज्ञ असतो, एक रेडिओलॉजिस्ट किंवा सोनोलॉजिस्ट व शासनाद्वारे अधिसूचित इतर सदस्य किंवा इतर सदस्य संख्या यामध्ये असते. हा अधिनियम सुद्धा आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये आपण ऑलरेडी पाहिलेला आहे, त्याच्या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की चेक करा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूयात. या ठिकाणी पहा, प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम अकरा ए नुसार डॅश डॅश किंवा त्याहून अधिक कर्मचाऱ्यांना रोजगार देणाऱ्या आस्थापनांना पाळणाघराची सुविधा देणे अनिवार्य आहे.
ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, पन्नास. प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम अकरा ए नुसार पन्नास किंवा त्याहून अधिक कर्मच कर्मचाऱ्यांना रोजगार देणाऱ्या आस्थापनांना पाळणा घराची सुविधा देणे अनिवार्य आहे. अशी तरतूद कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर कलम अकरा ए मध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि नियोक्त्याने दिवसातून कमीत कमी चार वेळा नियोक्त्याने दिवसातून चार वेळा महिलांना अशा पाळणा घरात जाण्याची परवानगी द्यायला हवी. ठीक आहे, कलम अकरा नुसार. ठीक आहे, सॉरी अकरा ए नुसार. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक प्रतिबंध मनाई व निरसन अधिनियम दोन हजार तेरा मधील लैंगिक छळवणूक यामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होतो? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन चार, वरीलपैकी सर्व. म्हणजे शारीरिक संपर्क किंवा लगट करणे, लैंगिकतापूर्ण शेरेबाजी करणे, अश्लील साहित्य दाखवणे या सर्वांचा लैंगिक छळवणुकी अंतर्गत समावेश होतो. लैंगिक छळवणुकीची व्याख्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर कलम दोन एन, कलम दोन एन मध्ये लैंगिक छळवणूक याची व्याख्या करण्यात आलेली आहे. या अधिनियमातील कलम तीन जो आहे तो कामाच्या ठिकाणी लैंगिक छळवणुकीस प्रतिबंध करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन पहा, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कोणत्या कलमामध्ये हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्यास सल्ला देण्याच्या उद्देशाने सल्लागार मंडळ नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, कलम आठ बी. ठीक आहे, हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्यास सल्ला देण्याच्या उद्देशाने सल्लागार मंडळ नियुक्त करण्याची तरतूद कलम आठ बी मध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि हा जो आठ बी आहे एकोणीसशे शहाऐंशी एकोणीसशे शहाऐंशीच्या सुधारणेनुसार कलम आठ ए व आठ बी हे या अधिनियमात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. हा सल्लागार मंडळ जो आहे तो आठ बी च्या पोट कलम चार नुसार स्थापन केला जातो. कलम आठ बी च्या पोट कलम चार नुसार हा सल्लागार मंडळ स्थापन केला जातो. पाच सामाजिक कार्यकर्ते या सल्लागार मंडळाचे सदस्य असतात. सल्लागार मंडळाचे किती सदस्य असतात? तर पाच सदस्य या सल्लागार मंडळामध्ये असतात, ज्यापैकी किमान दोन महिला असणे आवश्यक आहे. पाच पैकी किमान दोन महिला असणे आवश्यक आहे. ठीक आहे, आता या हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्याला त्याचे कार्य योग्यरित्या पार पाडता यावे यासाठी कोणाचे अधिकार प्राप्त असतात? तर या ठिकाणी त्याला पोलीस अधिकाऱ्यांचे अधिकार प्राप्त होतात. पोलीस अधिकारी.
ठीक आहे, राज्य शासनाद्वारे त्यांना पोलीस अधिकाऱ्यांची सर्व शक्ती किंवा सर्व पॉवर्स किंवा सर्व अधिकार त्या हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्याला प्रदान केले जातात. कोणत्या कलमात ही तरतूद आहे तर सेम कलम आठ बी मध्येच ही तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्याचे कार्य कोणते असतात तर हुंडा देणे घेणे किंवा हुंड्याची मागणी करणे हे शक्य होईल तिथपर्यंत याला प्रतिबंधित करणे, जो अपराधी व्यक्ती आहे त्याच्यावरती खटला भरवण्यासाठी शक्य होईल तेवढे पुरावे गोळा करणे, हुंडाबंदी अधिनियम जो आहे त्याची योग्य प्रमाणे अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रयत्न करणे. ठीक आहे, ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण I C D S कायदे या घटकावरती आधारित महत्त्वाचे सराव प्रश्न पाहिलेले आहेत, तसंच त्यांचं विश्लेषण सुद्धा पाहिलेलं आहे. मैत्रिणींनो, या ठिकाणी मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे आज. आपल्यापैकी खूप साऱ्या मैत्रिणींचे कमेंट्स असतात मला की या ठिकाणी ज्या योजना असतील किंवा कायदे असतील किंवा सराव प्रश्नसंच असेल किंवा जी के संबंधित इतर माहिती असेल त्यांची पी डी एफ आमच्यासोबत शेअर करा. या ठिकाणी I C D S मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिके संबंधित जो काही कंटेंट म्हणजेच माहिती या ठिकाणी आपण पाहत असतो त्या सर्वांसाठी मी प्राईम पब्लिकेशन्सचे हे दोन रेफरन्स बुक यूज करत असते. I C D S अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शक आणि I C D S अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका प्रश्नसंच, जे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की या आजच्या या व्हिडिओसाठी आपण हा रेफरन्स बुक वापरलेला आहे. आणि अशा पद्धतीने या पुस्तकांचा वापर करून व्हिडिओ बनवण्यासाठी मी प्राईम पब्लिकेशनची लीगल परमिशन घेतलेली आहे. आणि हेच रिझन आहे की ज्यामुळे मी तुमच्यासोबत याचे पी डी एफ शेअर करू शकत नाही, कारण काही कॉपीराइट्सचे इश्यूज असतात आणि हेच तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करायचं होतं. ठीक आहे, सो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आज या ठिकाणी आपण जे काही प्रश्न पाहिलेत ते तुम्हाला आवडले असतील. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि most important, I C D S अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकेची तयारी करणाऱ्या आपल्या इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. Thank you for watching.